हॅलो नमस्कार. आज आपण जाऊया नाशिकच्या मस्त फेमस पेरूच्या वाडीच्या बागेमध्ये. माझ्या अजून एका व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
लास्ट आता लास्ट असेल द्राक्ष ना, संपायला आलं.
हम्म.
बसायचं.
हे काय दाढी वाटतं
पेरूच आहे, डाळिंब नाही.
का? पेरू आहे, पेरू आहे का?
किवी कुठे आली?
काय काय
कुठे आली किवी तू?
आहे?
हम्म?
हा बस इकडे,
पेरूची कुठे वाडी?
इकडे इकडे.
आता आम्ही ऑर्डर दिलेली, पण आज आलोय पेरूच्या वाडीला. आता आपण घेणार आहे मस्त, नंतर मिसळ पाव खाऊ.
हा इकडे आहे आता बसू आपण. तुला बसायचं ना
किती गर्दी दाखवा. गर्दी नाही पण आज भारी ना. मला वाटलं परत लग्न सारखं राहील का काय.
आज नाही, उद्या उद्या
उद्या राहील जास्त. उद्या राहील.
राहू दे, काढू नाही. मम्मीला सांग, मम्मीला सांग.
काय
शूज काढायचे.
खाली तू नाही काढायला लावलेले.
Ice cream, ice cream, ice cream, ice cream सांगू का? पेरूची जोर काढायची तुला शूज?
लक्ष देते.
तुला घ्या आता, तुझा काय.
हम्म मस्त आहे.
म्हणून सांगितलं मी.
मी जा जाताना अजून एक पीस.
एवढा पिणार नाही.
नंतर पेरूच्या वाडीमध्ये मस्त मिसळ आम्ही ऑर्डर केली आणि मस्त तीन प्लेट मिसळ मागवली होती. मस्त त्यांनी दिली. पाव पण मस्त मोठे मोठे आणि असे ताजे ताजे होते आणि मिसळची टेस्ट पण खूप छान होती. मस्त तरी पण दिलेली होती आणि मला काही वेळ पण नाही लागला. आम्ही सॅटर्डेला गेले, शनिवारी गेलेलो असल्यामुळे. रविवारी खूप गर्दी असते. रविवारी तर चुकून पण जाऊ नका कोणी. असं वीकमध्ये प्लॅन करा तर तुमचं लगेच नंबर पण लागून जाईल. तरी टाकून आम्ही मिसळ सगळ्यांनी मस्त एन्जॉय केली आणि मिस मिसळची टेस्ट पण छान होती.
ओके.
ते दही पण देतात, पापड देतात, पाव देतात दोन एका प्लेटमध्ये. आणि तिकडे आपल्याला जिलेबी पण भेटते, तुम्ही वेगळे घेऊ शकता. कांदा देतात, फरसाण, असं सर्व व्यवस्थित देतात आणि छान आहे.
अडसळ आली आहे.
आपल्याला आईस्क्रीम मिळते, पेरूची आईस्क्रीम असते, पेरूची लस्सी असते, पेरूचे पान पण असतात तिथे, सगळ्या प्रकारचे.
पानी की बॉटल
पेरूचं पान पण मिळतं, असे छोटे छोटे स्टॉल पण आहे, पेरूचं लोणचं पण आहे, लहान मुलां मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे. आणि पूर्ण पेरूचे बाग आहे, त्या बागेमध्ये त्यांनी पूर्ण मस्त सगळे ॲक्टिव्हिटीज ठेवलेले आहे. असे हे घेऊन बस. पेरूची लस्सी मागवली होती, तर ही एवढी काय आम्हाला आवडली नाही, एवढी टेस्ट आम्हाला नाही आवडली, ठीक होती.
कसं दिलं? द्या ना.
रासबेरी टेस्ट करायला बघू
दे. टेस्ट नाही काय टेस्ट दे डायरेक्ट.
बघू. धुवाय धुवायची का? यार भारी आहे.
अजून एक घेऊन टाका पाहिजे का?
आहे. हम्म.
रेडवाला पण, ब्लॅकवाला बी.
माझ्याकडे.
ते झाडावरती असं लहानपणी नाही खायचो आम्ही, खायचो लहानपणी तोडून तोडून.
हे साताऱ्याला असतं. हे आलं का? हे साताऱ्याला जास्त घेतलं नाही.
मस्त सगळेजण. वरती गेल्यानंतर हे बोटिंगचं सेक्शन आहे आणि काही काही मुली पण असं येऊन बसतात, असं म्हणजे काही काहींना फक्त एन्जॉय करायचं असे, काही ॲक्टिव्हिटीज पण नसतील करायचं तर असं चिल करण्यासाठी पण झाडाखाली येऊन बसतात आणि थोडंसं खाणंपिणं मिसळ खाल्ल्यावर. आणि हे लहान मुलांसाठी बाईक राईड आहे, छोटे छोटे राईड्स आहे, सेल्फी पॉईंट्स आहे. खूप असं वाढवलेलं आहे. पहिले थोडं कमी होतं, आता खूप त्यांनी ग्रो केलेलं आहे. आणि खाण्यापिण्याचं पण व्यवस्थित आहे. आपण वन डे पूर्ण डे तिकडे घालू शकतो आणि छान वाटतं मस्त.
टीव्हीचं नाही काही.
लहान मुलांसाठी सगळ्यात जास्त आहे. लहान मुलांबरोबर मोठे पण एन्जॉय करू शकतात. इथे सेल्फी पॉईंट आहे, लहान मुलांचे बाईक राईड आहे, छोटे छोटे खेळायचे असतात त्यांना ते सर्व. आणि ते पण खूप कमी किमतीत आहे. वीस वीस तीस तीस रुपयामध्ये तुम्ही राईड करू शकतात.
हुआ क्या नहीं? कितना मारेगा और कितना मारेगा?
हरी. भाई भाई.
थांबा देतो.
पूर्ण पेरूची झाडं आहे आणि मस्त सावली पण असते काही काही ठिकाणी, पण ऊन खूप होतं ह्यावेळेस, तर असं थोडं सावली असेल त्यावेळेस जायचं. आता उन्हाचा तर पारा सगळीकडेच वाढलेला आहे, तर तुम्ही बसून झाडाच्या खाली पण बसून मस्त बसू शकतात, फोटो काढू शकतात. सगळे पेरूचे झाड आहे, पूर्ण पेरूची बाग आहे. लहान मुलांना तर खूप आवडतं, ते तर खूप जास्त एन्जॉय करू शकतात.
आता पायी पायी जाय जायला
दिवसभर पण त्यांना तिकडे जाऊन वन डे पिकनिक पण होऊ शकते. नंतर इथे पक्ष्यांची वाडी आहे, हे तर मेन अट्रॅक्शन झालेलं आहे पेरूच्या वाडीचं. आणि मला आधी किवीला तर दाखवायचंच होतं. अलग अलग छोटे छोटे प्रकारचे पक्षीच आणलेले आहे त्यांनी बर्ड, तर ते त्यांना लहान मुलांना तर दाखवलंच पाहिजे, तर त्यांना त्याच्यासाठी पण आम्ही घेऊन गेलेलो.
काय कोंबडी आहे का पान कोंबडी?
कोंबडी अमेरिकेचं आहे बरं का हे.
म्हणता
लिहिलंय ना सगळं वरती.
हे काय ना अमेरिकेचं आहे.
ब्रह्म हेन हेन तिला म्हणा हे
तर
कोंबडी अंड देतात, हे अंड देतात म्हणजे ना कोंबडी अंड, हे अंड.
ब्रह्मा कोंबडी
कुठली आहे?
अमेरिकाची. हा
हे आपल्या इंडिया सारखीच आहे. हो ते
हे हात
गोट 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 बँटम बँटम.
टाळ्या का बरं वाजवताय ते कोंबडे का बकरीला बघून. ओके,
वरती कप, हे बघ वरती कप. थांब का हो, थांब, जाऊ नको तिकडे, मारेल तिला. चला इकडे या, तुम्हाला दाखवतो मोठा प्राणी. या इकडे, मोठा मोठा पक्षी दाखवतो, ब- मोठा bird. White polish, red polish.
Silky कोंबडी, सिल्की किवीला म्हटलं तू अंड खाते नाही बघ ही कोंबडी.
हे बघ ऑस्ट्रिच आला, बघ ऑस्ट्रिच आला, हे बघ ऑस्ट्रिच आला बघ.
हॉल कर त्याला, हाय कर.
ह्याच्या ह्याच्यावर मोठा असला तर माणसं बघता ना. किवी.
इकडे इकडे किवी.
बापरे, यांना बंद केलं. थांबा रे थांबा, हे हातात घेतात.
थायलंड सारखं पण.
छोट डेंजरस आहे.
हा
अरे वा, पप्पानी काय घेतलं? हात लावायचा, लाव तू. उभा उभा घे.
आधीला नाही, आधीला नाही. झालं झालं.
हा
आता इथे द्या, इथे द्या, इथे द्या.
घे, घेते घे. मम्मी उभा.
हाय.
नाही, खाऊन घेतात ते डायरेक्ट आता.
हुशार. इकडे तर खूप छान छान प्रकारचे मस्त कलरवाले पक्षी, आपण त्यांना खाऊ घातलं का ते मस्त हातावर येतात आणि फोटो पण काढू शकतो आणि खूप छान वाटतात आणि कलर बघूनच खूप मजा येते आपल्याला पण. आणि सगळीकडे येतात, फोटो सेशन पण छान होतं आणि मजा येते बघायला पण.
अरे दे ना, येते दाणे घेत राहतो.
तर मस्त हातावर पाठीवर येतात, त्यांना तिथे ठेवलेलं असतं खायचं, ते आपण असं हातात धरायचं, मग ते आपल्या हातावर येतात, मग आपण फोटो वगैरे काढू शकतो. खूप छान छान कलर आहे त्यांचे, मस्त छान छान बर्ड आहे.
हा, असं घ्या, असं घ्या, बरोबर.
घे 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 आधी आधी घे.
इकडे इकडे मोकळे. हा थांब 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 थांब.
किती पक्षी बघ इकडे, वा किती सुंदर दिसते. माझा काढला तू?
तो ऑरेंज.
हा, घाबरत नाही.
त्याच्यानंतर आम्ही मस्त बोटिंग केली. याच्यानंतर या सेक्शन नंतर आपल्याला बोटिंगचं असतं, ते तिकडे जाऊन तिकीट काढायचं असतं आणि मस्त बोटमध्ये बसू शकतो आपण.
दीदी खायची, दीदी खायची.
भूक लागली असेल त्यांना.
त्याला बोट बांधले.
सात फूट असं पाण्याचं त्याने बनवलेलं आहे आणि मस्त बसायला आहे. पाच जण बसू शकतो एका वेळेस आपण मस्त. आणि वन राईड देतात ते, फाय मिनिटाचे एक राईड देतात. तर छान वाटतं, लहान मुलांना पण आवडतात आणि मोठे पण बसू शकतात.
आता व्हिडिओ.
मस्त वाटतंय. थोडंसं असं पावसाचं वातावरण पाहिजे होतं. आधी कशात बसलो आपण?
कुठे आलोय आपण बेटा? आदू कुठे आलो? मम्मा काय म्हणते? मम्मा काय म्हणते?
त्यांना रोज सवय असेल ना.
हम्म. हे दोन आहे जास्त.
इकडे आलेला काय फिरून आहे तिकडे उडून तुम्ही सारखं बरं, इकडे सारखं, इकडे इकडे सारखा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नवीनच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
तो आधी म्हणजे आपली आता <laughs> कसं असतं स्माईल बघ, आधीची स्माईल बघ किती छान. <laughs>